आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे असं आपण नेहमी ऐकतो. कट थ्रोट कॉम्पिटिशन आहे, जीवघेणी स्पर्धा आहे. अख्खा जग कॉम्पिटिशन करतं एकमेकांशी. 700 कोटी लोक जी जगामध्ये आहेत, त्यापेक्षाही जास्त असतील, ती एकमेकांना खाली खेचून स्वतःवरती चढायला बघतायत. ही रेस लागली आहे आणि या रेसमध्ये आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपण सगळं करतो, यशापर्यंत पोचत नाही, ध्येयापर्यंत पोचत नाही. पण असा विचार केला तर की आपण पळत पळत ध्येयापर्यंत जाण्यापेक्षा, आपण पळत पळत यश मिळवण्यापेक्षा यशच आपल्याकडे आलं तर ते कसं करायचं? आज ग्लोबल व्हिलेज आहे, सगळे लोक एकमेकांच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे झालंय असं की अमेरिकेतले लोक म्हणतात की इंडियन लोक आमचे जॉब्स खात आहेत, आमच्याकडचे वेजेसच्या दरांपेक्षा इंडियातले दर खूप कमी आहेत, त्याच्यामुळे भारतातल्या लोकांना कामं मिळतात. मग भारतातल्या लोकांना कामं मिळाली की ते लोक आम्हाला जी तिथं कामं मिळणार असतात, आमच्या भूमिपुत्रांना जी कामं मिळणार असतात ती कामं मिळत नाहीत. हीच गोष्ट झाली आहे जेव्हा आपली कॉम्पिटिशन होते पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, व्हिएतनाम या लोकांशी, कारण आपल्यापेक्षा स्वस्त लेबर तिथं उपलब्ध आहे, त्याच्यामुळे जे फ्रीलान्सिंगचे जॉब्स असतात ते त्यांच्याकडे जायला लागले. पण आपल्याकडं काही गोष्टी आहेत ज्यामुळं आपली या फ्रीलान्स मार्केटमध्ये आजही डिमांड आहे. हे होत राहणार आहे, हे सतत चालत राहतं, हे आजचं नाहीये, हे पूर्वापार चालत आले. इंटरनेटमुळे आज आपण जवळ आलोय आणि आपल्याला याची हीट जाणवायला लागली. बाकी गोष्टी, बाकीच्या स्पर्धा खूप वाढल्यात, ज्या स्पर्धा ॲक्च्युअल मानवातल्या स्पर्धा नाहीत, तर कृत्रिम बुद्धिमत्तेचं आव्हान आहे. ही आव्हानं खूप वाढली आहेत, लाईफस्टाईलचं आव्हान आहे आणि याच्यामुळं आपण घाबरलोय आणि या घाबरल्यामुळं आपल्याला वाटतंय की यश आपल्याला मिळत नाहीये. आपल्याला यश मिळवायचंय तर यश आपल्याकडे येऊ दे, आपण यशापर्यंत जायला नको. कारण आपल्याला जे जगाला दाखवायचंय त्यात जगाला काडीचा इंटरेस्ट नाहीये. जगाला अजिबात इंटरेस्ट नाही की तुम्हाला काय हवंय, तुमची स्वप्न काय आहेत, तुमच्या इच्छा काय आहेत, तुम्हाला काय मिळवायचंय, तुम्हाला काय जगाला दाखवायचंय, तुम्हाला कुठली गाडी घ्यायची आहे, तुम्हाला विमान घ्यायचंय का, तुम्हाला अँटीलासारखं घर बांधायचंय का, तुम्हाला मोठं कॉर्पोरेट ऑफिस करायचंय का, कुठं कुठं देशांमध्ये ऑफिसेस करायचे आहेत का, इंटरनॅशनली तुमचं नाव करायचंय का. जगाला काही इंटरेस्ट नाहीये, जगाला काडीचा रस नाही की तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय पाहिजे, अजिबात इंटरेस्ट नाहीये. जग निर्दयी आहे, कारण इथं 700 कोटी लोक राहतात, प्रत्येकाला इच्छा आहेत, प्रत्येकाची स्वप्न आहेत, प्रत्येकाला काही ना काहीतरी पूर्ण करायचंय. त्याच्यामुळे दुसऱ्याचं स्वप्न काय आहे, दुसऱ्याची इच्छा काय आहे हे ऐकण्यात कुणालाही इंटरेस्ट नाहीये. हा, मग जगाला कशात इंटरेस्ट आहे? मग हे सगळेजण आपण ग्लोबल व्हिलेज म्हणून म्हणवून घेतो, हे कशाच्या बळावर चाललोय आपण? तर हे चाललोय या आपल्या इच्छेसाठी आपल्याला काय मिळतंय. जग काम कसं करतं? जग काम करतं हे फक्त पैशावर काम करतं. पैसा हे विनिमयाचं माध्यम आहे. पूर्वी 12 बलुतेदारी होती, ज्याच्याकडे जे स्किल आहे ते स्किल तो स्किलच्या बदल्यात विकत होता.
मी जर चप्पल बनवतो तर मी अख्ख्या गावासाठी चप्पल बनवायच्या, त्याच्या बदल्यात शेतकऱ्यांना मला धान्य द्यायचं जेणेकरून माझ्या घरामध्ये चूल पेटेल, कपडे बनवणाऱ्या शिंप्यानं मला कपडे द्यायचे, रंगाऱ्यानं माझं घर रंगवायचं, गवंड्यानं माझं घर बांधायचं, घरात काय प्रॉब्लेम्स असतील तर ते करायचे, सुतारानं माझ्या घरातलं फर्निचर बनवून द्यायचं आणि लोहारानं माझ्या घरातल्या भांड्या कुंड्यांचं बघायचं. इतकं साधं तेव्हा काम चालत होतं. सेम गोष्ट एकमेकांमध्ये ते कनेक्शन होतं. शेतकऱ्याला त्या धान्याच्या बदल्यात कपडे मिळायचे, वस्तू, लाकडी वस्तू मिळायच्या, लोखंडी वस्तू मिळायच्या, गवंडी काम करून मिळायचं, कुंभाराकडून मडकी मिळायची, चप्पल बनवणाऱ्या माझ्याकडून चप्पल मिळायच्या. पैसा जेव्हा विनिमयाचं साधन बनलं तेव्हा याच सगळ्या गोष्टींची एक किंमत ठरली. तेव्हा कसं होतं, किंमत ॲज सच नव्हती, गरज आहे त्याला द्या, त्याच्याकडून आपल्याला गरजेपुरतं घ्या. किंमत ठरल्यामुळं असं झालं की कॉम्पिटिशन आली. आज जर एक चप्पल 100 रुपयाला मिळते तर दुसरी चप्पल 90 रुपयाला मिळते. त्या दोघांमध्ये काही फरक आहे का? फरक असू शकतो, पण माझी कपॅसिटी 90 रुपयाचीच आहे, मी 90 रुपयाची घेतो. त्याच्यावर कुणीतरी येतो, मी 80 रुपयात देतो म्हणतो. कदाचित क्वालिटीत काहीच फरक नसेल, तो स्वतःचा प्रॉफिट मार्जिन कमी करून ते करतोय. मग व्यवहार सुरू झाला आणि या व्यवहारामुळे काय झालं की ज्याची किंमत वर्सेस तो देत असलेलं मूल्य, कॉस्ट वर्सेस व्हॅल्यू, त्याच्यात ज्याची व्हॅल्यू जास्त आहे कॉस्टच्या तुलनेत, त्या माणसाला किंवा त्या कंपनीला, त्या ब्रँडला जास्त डिमांड आली, जास्त मागणी आली. अशा पद्धतीनं जग काम करतं की जे पैसे मोजतोय मी त्या व्हॅल्यू फॉर मनी ज्याला आपण म्हणतो ती व्हॅल्यू जास्त मिळत असेल, त्या पैशाचं मूल्य जास्त मिळत असेल, ती वस्तू तो जग किंवा सेवा जग खरेदी करतं. इतका जगाचा साधा नियम आहे. आता हे नियम माहिती झाले की खेळायला सोपं जातं. पुढचा महत्वाची गोष्ट, मग हे जर नियम आहे या व्यावहारिक जगाचे, तर जगाला काय पाहिजे आपल्याकडनं? जगाला आपल्या स्वप्नांमध्ये, इच्छांमध्ये, आकांक्षांमध्ये काही इंटरेस्ट नाही. मग जगाला आपल्याकडनं काय पाहिजे? कारण शेवटी हे जग आहे, 700 कोटी लोकांचं बनलेलं हे जग आहे, याला आपल्याकडनं काय पाहिजे? जगाला जे आपल्याकडनं पाहिजे ते हे आहे की त्याला त्याच्या इच्छा, आकांक्षा पूर्ण करायला ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करतोय का? आपल्याकडं असं काही आहे का की जे प्रोव्हाइड करून आपण कुणाच्या तरी लाईफमध्ये एक महत्वाची गोष्ट पूर्ण करतोय, त्याला एक व्हॅल्यू देतोय. कुणाच्या तरी घरी बर्थडे आहे, मुलीचा बर्थडे आहे, पहिला बर्थडे आहे, मस्त मोठा केक आणायचं ठरलंय, तो माणूस सगळं इंटरनेट शोधतो, कुठं कुठं केक मिळेल. हा मॉन्जिनीज आहे, हे काय बेकर्स बास्केट आहे, अजून काय थिओब्रोम आहे, अजून काय काय आहे, अजून काय काय आहे. पण कोणीतरी होम बेकर असते एक, खूप मस्त केक्स बनवत असते. तिच्या केक्सचे 1000 जेन्युइन रिव्ह्यूज असतात, पण तिचा केक या लोकांपेक्षा महाग असतो. तो म्हणतो नाही नाही मी ती घेतो, कारण तो महाग असला तरी तो चांगला आहे असं 1000 लोकांनी सांगितले. हे तर मोठे ब्रँड्स आहेत, हे बल्कमध्ये बनवत असतील. ही केक बनवेल तर ही तिच्या जाहिरातीमध्ये पण सांगते की मी जे केक बनवते ते आत्मीयतेने बनवते, कारण मी क्वांटिटीमध्ये विश्वास ठेवत नाही, क्वालिटीमध्ये विश्वास ठेवते. हा माणूस म्हणतो मी तिच्याकडनं केक घेतो, कारण त्याची कपॅसिटी आहे. आज तो पैसे मोजून तो मुलीसाठी आनंद विकत घ्यायची त्याची तयारी आहे. तो आनंद प्रोव्हाइड करण्याची जी जागा आहे, जी स्पेस आहे त्याच्या आयुष्यात, ती ती जी होम बेकर आहे ती भरून काढणार आहे, ती आपला केक देऊन. तिनं बनवलेला होममेड मस्त असा डेकोरेट केलेला केक ती त्या देणार आहे. ती बघून ती मुलगी छोटीशी खुश होणार आहे आणि ती खुश झाल्यानंतर तिच्या बापाला आनंद होणार आहे. तो आनंद तो पैशातनं विकत घेतो आणि त्यासाठी मॉन्जिनीज आणि या ब्रँडपेक्षा जास्त पैसे मोजायची त्याची तयारी आहे. म्हणजे त्याला जे हवंय ते ती जी होम बेकर आहे ती प्रोव्हाइड करते. या दोघांमध्ये भावनांचा प्रश्न येतो का? नाही येत, कारण त्याच्या भावना आहेत, पण त्या भावनांबरोबर तो भावना कशा घेणार आहे? पैसे देऊन विकत घेणार आहे. त्या भावनांना तृप्त करायला तो पैसे देतोय, म्हणजे येतं पैशावर. त्याच्या बरोबरीनं त्याला जे हवंय, जगाला जे पाहिजे आहे ते होम बेकर प्रोव्हाइड करते. तीच गोष्ट आपल्याला करायची. म्हणून सर्वांना सर्व देऊ शकतो का आपण? तर नाही देऊ शकत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला केक पण द्यायचा आहे, मला भजी पण द्यायची आहे, मला पावभाजी पण द्यायची आहे, बरोबरीनं मला केकचं डेकोरेशनचं साहित्य पण द्यायचं आहे आणि मला काय अजून गेस्टना पण बोलवायचं आहे, तर मग मी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी काढायला पाहिजे. मग मी सगळं प्रोव्हाइड करू शकतो, बरोबर आहे. पण तरी इव्हेंट मॅनेजमेंटच, इव्हेंट मॅनेजमेंट मी करतोय म्हणून उद्या कुणाला तरी समजा कपडे बनवून द्यायचे किंवा उद्या कुणाला तरी कार विकत घ्यायची म्हणून मी नाही काय करू शकत त्याच्यात. एका आपला काहीतरी एकच स्किल सेट असतो, आपलं काहीतरी एकच एक्सपर्टीज असतं आणि आपण त्याच गोष्टी करू शकत असतो आणि त्या केलेल्या चांगल्या असतात, कारण आपण त्या जास्त चांगल्या पद्धतीनं करतो. वारंवार वर्षानुवर्ष करून आपण त्याच्यामध्ये एक मास्टरी मिळवलेली असते. मग याच्यासाठीचा एक ऑडियन्स, एक खरेदीदार हा नेहमी असतोच. ही एक जागा जगात व्यवहारात शिल्लक असते. आपण त्या जागेमध्ये प्रवेश करणं गरजेचं असतं. जगाला जे पाहिजे आहे ते आपण द्यायला पाहिजे. आपल्याकडे ते स्किल सेट आहे का, आणि नसेल तर ते आपण अक्वायर करणार आहे का, ते आपण द्यायला पाहिजे.
काही वर्षांपूर्वी, जवळजवळ 20 एक वर्षांपूर्वी जगामध्ये इंजिनियर्सची गरज निर्माण झाली. पूर्वीपासून होती, पण जी कधी नव्हे ती एवढी झाली, कारण नवीन क्षेत्र आलं, IT क्षेत्र. 30 वर्ष झाली असतील आता IT क्षेत्र आलं. IT क्षेत्रामध्ये इंजिनियर्सची गरज निर्माण झाली, IT इंजिनियर्सची. असंख्य घरातली मुलं कॉलेजला गेली, इंजिनिअरिंग कॉलेजला गेली, IT engineer झाली. जी वेगळे पण काही झालेले होते इंजिनियर्स, म्हणजे मेकॅनिकल, प्रोडक्शन किंवा सिव्हिल, ती लोकं ITची स्किल्स शिकली, ती ITमध्ये गेली आणि ITमध्ये ती गरज जी होती ती भागवायला त्यांनी सुरुवात केलं. त्या क्षेत्राकडून येणारा पैसानं त्यांची घरं समृद्ध झाली. नेहमी एक जागा असती आणि त्या जागेमध्ये आपण फिट होतो का नाही हे गरजेचं असतं. त्यामुळे जगाला जे पाहिजे ते आपण देऊ शकतो का नाही हे आपण बघायला पाहिजे आणि ते जर देऊ शकत असलो तर ते जास्त चांगल्या पद्धतीने द्यायला हवं आता, कारण आपल्यासारखे 10 जण द्यायला बसलेले असतात. मग त्याच्यातल्या पेक्षा आपण बेस्ट कसे आहे, जे आपण करणार आहे ते झोकून देऊन कसं करतो, जे आपण करतो ते इतरांपेक्षा भारी कसं करतो, हे आपण करायला पाहिजे. याच्यात आपण मास्टरी मिळवायला पाहिजे. मग जे जगाला पाहिजे ते आपण जगाला देऊ शकतो. बरं, हे करत असताना पाटी कोरी ठेवायला पाहिजे, बरोबर आहे ना? कारण आपल्याला जे अचीव्ह करायचंय आज हे आपल्याला समजलं, मग ही पाटी कोरी ठेवली तर आपल्याला जे नव्यानं शिकायचंय ते आपण शिकू शकतो. भरलेला ग्लास कधीच भरता येत नाही ना. तण असलेल्या शेतामध्ये तुम्ही नवीन काही उगवत नाही, किती पण पेरा, किती पण खत घाला, ते तणच जास्त उगवतात. ते सगळं डोक्यातलं काढून टाकायला पाहिजे, मनाची मशागत करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण ही कृती केल्यानंतर जेव्हा आपण नवीन स्किल शिकायला जातो किंवा आहे ते स्किल एन्हान्स करण्याच्या दृष्टीनं ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या शिकायला जातो, त्या जास्त इफेक्टिव्हली आपण करू शकतो. मग जगाला जे पाहिजे, जगाची जी मागणी आहे त्यानुसार आपण पुरवठा करू शकतो. आपली स्वप्न आपण पूर्ण करणार आहे, जगाकडूनच पूर्ण करून घेणार आहे. पण त्यासाठी जगानं त्या स्वप्नांची कदर करावी असं काहीही आपण एक्सपेक्ट करत नाही. आता आपण ते काढून टाकलंय, कारण आपल्याला तो मार्ग सापडलाय की याच जगाकडनं आपली स्वप्न कशी पूर्ण करून घ्यायची, याच जगाकडनं आपल्याला यश कसं मिळवायचंय. जेव्हा आपण आपल्या कामामध्ये तरबेज असतो, जेव्हा आपण मास्टर होतो, आपण चार लोकांना ते सप्लाय करायला चालू करतो, चार लोक आपल्याला म्हणायला चालू करतात, इतर चार लोकांना सांगायला चालू करतात की ह्याच्याकडे जा, हा ते केक मस्त बनवतो, हा पावभाजी मस्त बनवतो, ह्याच्याकडचा चहा भारी असतो. तेव्हा ती चार लोक अजून चार लोकांना सांगतात, कारण ती पण येऊन गेलेली असतात. आणि असं करत करत आपण जे प्रोव्हाइड करतो त्याचा प्रसार होतो आणि तो प्रसार झाल्यानंतर ऑटोमॅटिकली आपण शेवटी यश म्हणजे काय असतं, जे आपण स्वप्न बघितलेलं असतं ते स्वप्न पूर्ण करणं हे यश असतं.
ते कुठल्या माध्यमातून होतंय याला महत्त्व नाही, ते पूर्ण होणं महत्त्व आहे. शेवटी यशापर्यंत जायच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज असतात, त्याचे ध्येय मार्ग असतात आणि ते ध्येय मार्ग आपण कसे पूर्ण करतो ते महत्त्वाचं आहे. सॉरी, ध्येय मार्ग आपण कसे पूर्ण करतो ते महत्त्वाचं नाही, ध्येय गाठणं महत्त्वाचं आहे, यश आपल्याकडे येणं महत्त्वाचं आहे. आपण जर ते स्किल सेट चांगल्या प्रकारे केलेले असतील, अप्रोचेबल झालो आपण. जग काय मागतं? अप्रोच मागतं. अप्रोच. मी केक बनवतोय चांगले आहे, पण मी माझ्या घरापुरते बनवतो, मी लोकांना सांगतच नाहीये, काही उपयोग नाही. जगापर्यंत पोचायला पाहिजे, जगापर्यंत जायला पाहिजे. आज इतकं सोपं झालं इंटरनेटमुळं की आपण आरामात जगापर्यंत पोहोचू शकतो. लिंक्डइन सारखं माध्यम आहे ज्याच्यात सगळे प्रोफेशनल्स अवेलेबल आहेत, त्या प्रोफेशनल्सपर्यंत आपण आपलं स्किल पोहोचवू शकतो. फेसबुकवरून आपण कन्झ्युमर्सपर्यंत, D2C कन्झ्युमर्सपर्यंत पोहोचतो. Instagramवर आपलं स्टोअर सेटअप करू शकतो. YouTubeच्या माध्यमातून आपण ज्या गोष्टी करतोय त्याचे व्हिडिओज लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आपलं ज्ञान, आपलं कौशल्य लोकांसोबत शेअर करू शकतो, त्यांना ज्ञान देऊ शकतो, त्यांना माहिती देऊ शकतो, त्यांना नवीन स्किल शिकवू शकतो. हे सगळं शक्य झालं. आज टूल्स अवेलेबल आहेत. आता ह्याच्यात कारणं शोधत राहिलं तर मात्र sorry boss, you are the ruler of your own destiny. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, वेगळ्या अर्थानं. सद्गुरूंनी सांगितलं होतं, वामनराव पैंनी ते वेगळ्या अर्थानं सांगितलेलं की you are the owner of your own destiny, कारण तुम्ही तुमचं भविष्य बनवू शकता, तुमच्याच हातात आहे. आणि इथे आपण त्याचं चुकीचं आहे, कारण जे नाही करू शकत आहे म्हणजे जे तुमचं अपयशही लाही तुम्हीच जबाबदार आहे या अशा मार्गे. आज कधी नव्हे ते प्रचंड संधी निर्माण झाली. त्याच्यामुळं या नवीन वर्षात यशापर्यंत आपण पोहोचण्यापेक्षा यश आपल्याकडे कसं येईल यासाठी या गोष्टी करायला पाहिजे. नवीन स्किल शिकायला पाहिजे. ते स्किल इतकं मास्टर करायचं की जगात दुसरं कुणी असं करू शकणार नाही, इतकं त्यात मास्टरी मिळवायची. त्यासाठी एकटं राहायला लागलं राहायचं, खडतर परिश्रम करायला लागले करायचे, फोकस वाढवायचा. हे जे काय आपण शिकलेलं असतं, हे जे काय केलेलं असतं त्याचं टेस्टिंग करायचं, चार लोकांपर्यंत पोहोचवायचं, चार लोकांचे अभिप्राय घ्यायचे, ते अभिप्राय इंटरनेटवरून सगळ्या जगापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे जगभरातले विविध लोक आपल्याला अप्रोच करू शकतील. आपण जर चांगले सेल्समन होऊ शकत नसलो ना तर आपण कधीच कुठंच पोहोचू शकणार नाही. सेल्समन हा शब्द कितीही खटकला तरी हे सेल्समनशिपच असते की आपलं स्किल जगापर्यंत पोहोचवणे, जगाला पटवून देणे, जगाकडून त्याच्यासाठी पैसे घेणे, आपली एक किंमत ठरवणे, या सगळ्यात व्यवहार आहे. दुर्दैव असेल तुम्हाला तर कदाचित पटत नसेल, पण हा व्यवहार आहे आणि हा व्यवहार आपण जर पाळला तर याच जगाकडून आपण आपली स्वप्न पूर्ण करून घेऊ शकतो, यश आपल्याकडे येऊ शकतं. नवीन वर्षात ही गोष्ट आपल्याला करायची आहे हे पक्क लक्षात ठेवायचं आणि नवीन वर्षात पाऊल ठेवायचं. I wish you all the best and wish you a very happy new year, कारण आता पुढच्या वर्षात भेटणार आहे आपण. Thank you so much.